नमस्कार मित्रांनो, लातूर प्रॉपर्टी बाजारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी या ठिकाणी लातूर अंबेजोगाई रोडपासून एक किलोमीटर अंतरावरती आणि एम आय टी कॉलेजपासून फक्त दीड किलोमीटर अंतरावरती यशराज डेव्हलपर्स निर्मित अथर्व रेसिडेन्सी, न्यू जिजाऊ कॉलनी या ठिकाणी सातपाणी एन ए सँक्शन लेआउट असलेला हा आपला एकूण पंधरा एकरमध्ये भव्य दिव्य असलेला प्रोजेक्ट तुमच्यासाठी आज घेऊन आलेलो आहे. चला तर मग आपण या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला इंटरनल रोड हे तीस फुटी मिळणार आहेत. मिनिमम प्लॉट साईज आपल्याकडे या ठिकाणी हजार स्क्वेअर फीट पासून सुरू आहे. हजार स्क्वेअर फीट, बाराशे, पंधराशे अशा वेगवेगळ्या साईजमध्ये आपल्याला एन ए सँक्शन प्लॉट आपल्याकडे या ठिकाणी आज विक्रीसाठी उपलब्ध आहेत. मध्ये आपल्याला street light, drainage, wall compound, tree plantation अशा विविध सुविधा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहेत. आणि तसेच या ठिकाणी आपल्याला अम्युनिटीज सुद्धा या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला children play area, senior citizen area, temple अशा विविध प्रकारचे आपल्याकडे या ठिकाणी अम्युनिटीज सुद्धा आपल्याला या प्रोजेक्टमध्ये मिळणार आहेत. या प्लॉटची किंमत ही पंचवीसशे रुपये पर स्क्वेअर फीट आहे. प्राइस जी आहे ती निगोशिएबल प्राइस आहे. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा.